राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. मोरणा गुरेघर धरणातून एक हजार क्युसेकने विसर्ग सुरू. धरण त्रेसष्ट टक्के भरले. धरण व्यवस्थापनाचा सतर्कतेचा इशारा. पाटण तालुक्यातील मोरणा गुरेघर धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढलेला असून धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये झपाट्यानं वाढ होते. आज सकाळी सहा वाजल्यापासून धरणाच्या सांडव्यावरून एक हजार बत्तीस क्युसेक विसर्ग सुरू झालेला आहे. तर सकाळी दहा वाजल्यापासून विद्युतगृहातून दोनशे क्युसेक विसर्ग सोडण्यात आलेला आहे आणि त्यामुळे मोरणा नदीच्या पाणीपातळीत वाढ झालेली असून नदीपात्रामध्ये लोकांनी प्रवेश करू नये असा सतर्कतेचा इशारा मोरणा गुरेघर धरण व्यवस्थापनाने दिलेला आहे. पर्जन्यमान वाढल्यास सांडव्याद्वारे विसर्गात कोणत्याही क्षणी वाढ होऊ शकते असंही व्यवस्थापनाने सांगितलं आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.